काल संध्याकाळपासूनच वरुण राजाची संपूर्ण जिल्ह्यामध्ये हजेरी लागलेली आहे. मागील अनेक दिवसापासून पाण्याची प्रतीक्षा होती बुलढाणा जिल्ह्यामध्ये. अनेक शेतकऱ्यांनी आपली पेरणी केली, मात्र दुबार पेरणीचं संकट या ठिकाणी होतं. काल संध्याकाळपासूनच मोठ्या ताकदीनिशी पाणी या ठिकाणी सुरू झाला आणि एकंदरीत परिस्थिती जिल्ह्याची मेहकर तालुका असेल, लोणार असेल, सिंदखेड राजा असेल, या ठिकाणी पाण्यानं भरपूर हजेरी लावली आहे. अनेक नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. डोणगावातही सुद्धा या ठिकाणी आपण उभे आहे. कांचनगंगा नदीचा हा परिसर आहे. संपूर्ण परिसरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक घरांमध्ये नागरिकांच्या पाणी शिरल्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. एकंदरीत सकाळपासून हे पाणी नदीला वाढतच चाललेलं असून सध्या डोणगावमध्ये अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत काही डोणगावकर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय वाटतंय एकंदरीत काय परिस्थिती आहे डोणगावची?
सध्या खूप बिकट परिस्थिती आहे. काल रात्रीपासून खूप पाणी चालू आहे. आमची शासनाला एवढीच विनंती आहे की बाबा झाल्याच्या नंतर याची नुकसान भरपाई शासनाने द्यावी.
अजूनही काही नागरिक किंवा शेतकरी आपल्यासोबत आहेत. शेतीची एकंदरीत परिस्थिती काय असणार?
शेतीची परिस्थिती बी घायाले, ज्याने शेतकऱ्यानं पेरलं त्याने बी म्हणजे डबलच पेरणं पडते त्याले. इकडं घरानं पाणी गेलं, कोठ्यानं पाणी गेलं, सारे लोक बाहेर काढणं चालू येतं. ढोरावासराचं नुकसान आहे, चारा नाही लोकायले, चारा आमची गोरगरिबाची वैरण बंदी चेक झाली या पाण्यामुळं. सारी नदी पॅकन गावात पाणी घुसलेलं आहे.
हा जो परिसर आहे हा कोणता परिसर आहे, किती पाणी आहे?
हा शेलगाव पार आहे. हा डोणगावातील एक असा एक विभाग आहे की मारुतीचं मंदिर आहे ते. हा मारुती आम्ही याला भंडारा केलता, त्याच्यानंतर दुसऱ्याशी भरपूर पाणी आलेलं आहे आणि सध्या आम्ही परिस्थिती अशी की पाणी चालू आहे. पाणी म्हणजे नदीचं पाणी पूर्ण गावामध्ये शिरलेलं आहे.
अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याचं आपण बघतोय. आपण या ठिकाणी राहता, काय परिस्थिती येईल?
नदीच्या शेजारी किंवा नदीच्या राहणाऱ्या जे वाहून गेलेले आहेत घर, गोठे, काठावर जे नुकसान झालं किंवा मग शेतकऱ्याचं जे नुकसान झालं ते शासनानं त्वरित याचा सर्वे करून आर्थिक मदत देण्यात यावी या ठिकाणी मी असं विनंती करतो.
नक्कीच या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकरी या दुबार पेरणीच्या संकटाला सामोरं जात आहेत. डोणगावमध्ये काही नागरिक काही झाडावर अडकल्याची सुद्धा माहिती आहे. या ठिकाणी प्रशासन आता आलेलं आहे. पुढील प्रशासनाची भूमिका काय असणार आहे हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे.
म्हणजे घर आमचं पूर्ण, आमचं घर पूर्ण पाण्यामध्ये वाहून गेलं. थोडस काही पण वाचलं नाही.
आणि दोन कोंबड्या पण वाहून गेल्या पाण्यात.
मग किती पाणी आहे तुमच्या सध्या घरात?
गळा इतकं.
घरात इतकं पाणी आहे का?
गळा इतकं.
कोणत्या कोणत्या वस्तू होत्या? अन्य धान्य होतं का?
अन्न धान्य बंदा पसारा, त्याच्यातून काहीच काढलं नाही फक्त.
एकंदरीत परिस्थिती काय? 5 माणसं अडकल्याची माहिती आहे, काय सांगा?
हो, एकंदरीत कालपासून जो पाणी चालू आहे त्या या पाण्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. कास नदीला अतोनात पाणी आलेलं आहे. तरी आज आम्ही इथं शेलगाव पराजवळ येऊन एक तलाठी मंडळी आणि पोलीस टीम आणि गावकऱ्याच्या सौजन्याने आम्ही मॉमेडियन एरियातल्या काही लोकांना इथं रेस्क्यू केलेलं आहे. तसेच आपण पाहता मागच्या बाजूला काही घरं आहेत, तर काही घरातल्या लोकांना सुद्धा आम्ही इथं रेस्क्यू केलेलं आहे. तरी आता आम्ही तहसीलदार साहेबांना फोन केल्यानंतर, SDO साहेबांना फोन केल्यानंतर रेस्क्यू टीम आणि बोटच्या सहाय्यानं ते 5 जण जे झाडावर अडकलेले आहेत त्यांना काढण्याचा आम्ही अतोनात प्रयत्न करत आहे.
कोणत्या एरियामध्ये आहे?
ते शेलगाव पार परिसर इथे अटकलेले आहेत आणि
साधारण किती पाणी आहे तिथे?
तिथे एक 10 ते 15 फुटापर्यंत पाणी आहे.
कांचनगंगा नदीचंच पाणी आहे का?
हो, कंचनगंगा नदीचंच पाणी आहे सध्या ते.
सध्याची परिस्थिती नियंत्रणात आहे की?
सध्याची परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे, पण जर पाण्याचा प्रवाह जर असा जर वाढू गेला तर जी पूर परिस्थिती आहे ती हाताच्या बाहेर जाण्याची परिस्थिती आहे सध्या.
बस नाही. मी देविदास खनपडे, कॅमेरामॅन तुषार सोबत, बुलढाणा.